सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधून दररोज लाखो लीटर पाणी वाया जात आहे. त्याकडे ग्रामपंचायत गांभीर्यानं पाहत नाही. या पाईपलाईनची गळती काढावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं दिलाय. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं चोवीस तास पाणीपुरवठा होण्यासाठी नव्यानं पंचवीस लाख लीटर पाणी साठवणूक क्षमता असलेली पाण्याची टाकी बांधण्यात आली आहे. ही टाकी दीड वर्षापूर्वी बांधण्यात आली आहे. त्या टाकीतून जाणाऱ्या पाईपलाईनला गळती लागली आहे. या पाईपमधून दररोज लाखो लीटर पाणी वाया जात आहे. त्यामुळे पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. या गळतीकडे ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष होत असून गळती काढावी अशी मागणी होतीये. शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप जाधव यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज कोडोली ग्रामपंचायतीला निवेदन देऊन जलवाहिनी गळती त्वरित काढावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
कोडोली गावामध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून पंचवीस लाख लिटरची टाकी बांधण्यात आली आणि त्या टाकीला गेले दोन ते तीन महिने झाले गळती लागली असून ती गळती लवकरात लवकर काढावी त्यांनी आणि जे गावाला अपुरं पाणी पुरवठा होत आहे त्याचा ग्रामपंचायतीनं विचार करावा आणि संबंधित ठेकेदारावर त्यांनी कायदेशीर कारवाई करावी. जर अन्यथा कारवाई नाही केली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांच्यावरती आंदोलन करण्यात येईल.